नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
अ, तर अ, मी आहे सोमीनाथ लोखंडे. मी आलो आहे अ, फुलंब्री तालुक्यामध्ये लिहापाल या गावामध्ये. तर अ, आपण अ, सरांना काही आपल्या सनेज कंपनीचे जैविक औषधं दिले होते आल आलं पिकासाठी आणि त्यांचा जबरदस्त आपण बघू शकतो. बघा प्लॉट, बघा प्लॉट फक्त दोन महिन्याचा आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपण त्यांच्याच अ, तोंडून ऐकू की रिझल्ट कसा आहे आपल्या जैविक औषधाचा.
हो, रिझल्ट चांगला आहे सर.
आणि औषध बघा आता तुम्ही वापरले आणि दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी पण बाजूचे प्लॉट आहे, याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये कि किती डिफरंट आहे है ना.
भरपूर फरक आहे.
दोन महिन्याचा प्लॉट आहे बघा, बघू शकता, वाटत नाही कारण की फुटे जबरदस्त आहे, वाढ पण जबरदस्त आहे, कुठंच असं हे नाही.
दोन महिने.
त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतो. आणि ज्या प्रकारे आपण प्लॉटवर व्हिजिट करतो त्या प्लॉटची क्वालिटी आणि अ, प्रत्येक आठ ते पंधरा दिवसाला आपण व्हिजिट देत असतो, कारण की त्यावेळेस अ, गरजेचं आहे माती कशी लावणं आहे, व्यवस्थित नियोजन कसं झालं पाहिजे त्या प्रकारे. यांना तुम्ही समाधानी आहे जैविक औषध वापरून?
हो हो आहे.
हां हां, कारण की बघा सर, ज्या प्रकारे आपण औषधं दिले होते त्याचा रिझल्ट आहे, शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
एकदम भारी रिझल्ट आहे.
आताच फक्त दोन महिने आणखीन गरजेचं आहे प्लॉटला सांभाळणं. दोन महिने म्हणजे टोटल एकशे वीस दिवस म्हणजे चार महिने आपण समजा सांभाळायला पाहिजे.